श्री स्वामी समर्थ, जय शंकर. मनातली इच्छा पूर्ण होत नाही आहे, खूप प्रयत्न करताय तरी अडीअडचणी येत आहेत, मग तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील, तुम्हाला जे हवं ते सगळं मिळेल. फक्त मनापासून विश्वासाने आणि श्रद्धेने तुम्हाला स्वामी महाराजांची ही एकच सेवा करायची आहे. आता या सेवेचे नियम आहेत का? तर घाबरू नका, ह्या सेवेचे कोणतेच नियम नाही, कठीण नियम नाही. हो, पण प्रत्येक सेवेला काहीतरी नियम असतातच. अगदीच नियमाशिवाय कुठली सेवा नसते जी आपल्याला इच्छापूर्तीसाठी करायची असते. काही नियम आहेत, त्याचे पालन करायचे आहे. आता ही सेवा कधी करायची? तर ही सेवा गुरुवारच्या दिवसापासून सुरू करायची आहे आणि गुरुवारच्या दिवसापासून ही सेवा केली तर गुरुवार हा पहिला दिवस आणि मग बुधवारच्या दिवशी म्हणजे पुढे येणारा जो बुधवार हा सातवा दिवस असेल, तर तुम्हाला ही सेवा फक्त 7च दिवस करायची आहे. पहिल्या दिवशी म्हणजे गुरुवारी जेव्हा तुम्ही ही सेवा सुरू कराल तेव्हा तुम्हाला हात जोडून स्वामींना प्रार्थना करायची आहे की तुम्ही ही सेवा कशासाठी करत आहात. जर आजारी असाल, कर्जबाजारी असाल, कुठलं संकट असेल, नोकरी मिळत नसेल, नोकरीत प्रगती होत नसेल, व्यापार चालत नसेल, असे असंख्य प्रश्न आपले असतात. अनेक प्रश्न आपल्यापुढे असतात, अनेक समस्या आपल्यापुढे असतात. कुणाच्या मुलांची लग्न होत नाही आहे तर कुणाला संतान प्राप्तीसाठी अडथळे येतात, तर कुणाला लग्न जुळण्यासाठी चांगली स्थळं येत नाही, मुलं अभ्यास करत नाही, असे कितीतरी प्रश्न आणि कितीतरी समस्या आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असतातच. त्यामुळे जी काही समस्या असेल, जी काही अडचण असेल, ती हात जोडून आपल्याला आपल्या स्वामींपुढे उभं राहून प्रार्थना करायची आहे. ज्या गुरुवारी ही सेवा तुम्ही सुरू करणार असाल ना, त्या गुरुवारी आपल्याला ही प्रार्थना करायची आहे. गुरुवारच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस तुम्हाला हे करायचं आहे. मनात विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि मग सेवा सुरू करा. कारण आपले स्वामी हे आपली फक्त सेवा बघत नाहीत किंवा आपल्या सेवेला बघून प्रसन्न होत नाही, तर ते त्यांच्या सेवेकऱ्यांच्या, त्यांच्या भक्ताच्या मनात किती श्रद्धा आहे आणि त्यांच्या भक्ताचा, त्यांच्या सेवेकऱ्याचा त्यांच्या स्वामींवरती किती विश्वास आहे हे बघूनच स्वामी प्रसन्न होतात. आता या सेवेचे नियम काय आहे? अजिबात काहीही कडक नियम नाही आहेत, फक्त साधे सोपे नियम आहेत आणि ते म्हणजे 7 दिवस आपल्याला मांसाहार वर्ज्य, व्यसन करत असाल, मद्यपान करत असाल तर तेही वर्ज्य, ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. परान्न वर्ज्य.
बस एवढेच नियम आपल्याला आहे ही 7 दिवसाची सेवा करायला. नित्यनियमाने आपल्याला 7 दिवस ही सेवा करायची आहे. शेवटच्या दिवशी आपल्याला खूप काही मोठं उद्यापन करायची गरज नाही आहे, फक्त आपल्या स्वामींना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि यावेळेला उपवास करायची सुद्धा गरज नाही आहे. आपण 2 वेळेस आपलं जे जेवण आहे ते करूनही सेवा करू शकतो. सेवेत सगळ्यात आधी पहिलं काय करायचं आहे ते म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या पारायणाचे 3 अध्याय वाचायचे. या पारायणामध्ये एकूण 21 अध्याय आहेत. तर रोज तुम्ही 3 अध्याय वाचले तर 7 दिवसात तुमचे 21 अध्याय पूर्ण होतात. म्हणजे हे पारायणसुद्धा पूर्ण होतं 3 अध्याय वाचून झाल्यानंतर. आणि तुम्हाला दुसरं काय करायचं आहे ते म्हणजे श्री स्वामी समर्थ या नामाचा 11 माळा जप करायचा आहे. एका माळेमध्ये 108 वेळेस जप करावा लागतो. मग 11 माळा तुम्हाला हा जप करायचा आहे. आणि त्यानंतर तिसरं म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र हा एक वेळेस पठण करायचा आहे. आणि शेवटी श्रीसुक्त. श्रीसुक्त आपल्या नित्यसेवे या पोथीमध्ये आहे. हे श्रीसुक्त आपल्याला एकदा पठण करायचं आहे. बस या 4 गोष्टी आपल्याला 7 दिवस रोज करायच्या आहे. लक्षात घ्या, स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय, स्वामी समर्थांचा 11 माळी जप आणि एक तारक मंत्र आणि त्यानंतर श्रीसुक्त. अशी ही सेवा आपल्याला 7 दिवस करायची आहे. गुरुवारचा दिवस निवडा. गुरुवारपासूनच महाराजांचा आशीर्वाद घेऊन ह्या सेवेला सुरुवात करा. आता ह्या दिवसांमध्ये आपल्याला अडचण, खरं तर 7 दिवसाची सेवा आहे, त्यामुळे प्रत्येक स्त्रिया त्यांचा मासिक धर्म बघून ही सेवा करू शकतात. पण सुतक किंवा काही दुसऱ्या अडचणी जर आल्या तर आपल्याला पुन्हा ही सेवा करायला लागते. जर तुमचे 4 दिवस सेवा करून झाली असेल आणि सुतक आलं असेल तर तुम्हाला पहिल्यापासून त्या सेवेला सुरुवात करायला लागेल. आणि मुळात ज्या वेळेला तुम्ही सेवेला सुरुवात करतात ना तेव्हा महाराजांनाच साकडं घालायचं की महाराज ही सेवा निर्विघ्न तुम्ही पार पाडून घ्या. कारण का आपल्याला सेवा करण्याची बुद्धी, इच्छा ही महाराजांकडूनच येत असते. त्यामुळे प्रत्येक सेवा करायच्या आधी महाराजांना विनंती करावी की महाराज ही सेवा निर्विघ्न तुम्ही पार पाडून घ्या, तुमची सेवा तुम्ही आमच्याकडनं अगदी व्यवस्थित करून घ्या. असं केल्याने ना कुठलीच समस्या अडचण येणार नाही आणि स्वामी तुमच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तुमच्यावर आलेलं संकट, तुमच्या ज्या काही अडचणी असतील ते स्वामी दूर करतील. विश्वास ठेवा स्वामींवर आणि आपल्या श्रद्धेवरती, आपल्या भक्तीवरती, आपल्या कर्मांवरती. आपले कर्म चांगले असतील ना तर आपले स्वामी आपल्याला लगेच मार्ग दाखवतात आणि सगळ्या संकटातनं बाहेर काढतात. आणि आपल्याला विश्वासही तेवढाच भक्कम आपल्या स्वामींवर असायला पाहिजे. जे काय होईल ना ठीक आहे, स्वामी बघून घेतील, स्वामी आहेत, स्वामी मार्ग दाखवतील, फक्त एवढं म्हणा आणि खरंच स्वामी मार्ग दाखवतात. ह्या गोष्टींवरती विश्वास ठेवा आणि अनुभव घ्या.
स्वामी ना अनुभवण्याचीच गोष्ट आहे आणि खरंच ते अनुभव घ्या, फार सुंदर असतात. त्यामुळे स्वामींची ही 7 दिवसाची साधी सोपी सेवा करा, इच्छापूर्तीसाठी करा किंवा फक्त स्वामी तुम्ही सोबत असावेत म्हणून ही सेवा करतो यासाठीच करा. प्रत्येक वेळेला स्वामींकडे मागण्यापेक्षा, म्हणजे स्वामींकडे आपल्या हट्टाच्या गोष्टी मागण्यापेक्षा फक्त स्वामींची सोबत मागण्यासाठी ही सेवा करा, नक्कीच अनुभव येईल. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.